नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सध्याची सर्वात मोठी घडामोड सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल तब्बल तीन वर्षानंतर सर्वात मोठा निकाल. मित्रांनो, नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे? शिंदे गटाला बाहेर काढण्याचा हेतू की ठाकरेंना जवळ करण्याचा हेतू? बघूया सविस्तर बातम्या. तीन महिन्यात दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बळीराजाच्या गळ्याभोवती कर्जाचा फास, तरीही महायुती सत्तेच्या धुंदीत मस्त, उद्धव ठाकरेंची टीका. रुद्राक्षाची माळ जपण्यावरून वाद, धावत्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये ठाण्यातील महिलेवरती मुस्लिम टोळक्याचा ब्लेड हल्ला, महाराष्ट्रात परप्रांतीयांचा उच्छाद चालू झाल्याची माहिती. पाकिस्तानची अणुहल्ल्याची धमकी, आज बोलावले संसदेचे आपत्कालीन अधिवेशन. हिंदुस्थानचा दुसरा वॉटर स्ट्राईक, बगलिहार धरणाचे पाणी रोखले, पाकिस्तान ताणाताण. भक्त प्रल्हादाच्या भक्तीमुळे नरसिंह अवतरला, तसाच ईव्हीएम आणि बॅलेट पेपरमधून जनतेच्या मताधिकारातून नवा नरसिंह अवतार घेईल. हा जनतारूपी नरसिंह राक्षसरूपी भाजपच्या खरवताचा अंत करील, हर्षवर्धन सपकाळ. संजय राऊत यांनी घेतली शरद पवार यांची भेट, नरकातला स्वर्ग पुस्तकाच्या प्रकाशनाचे दिले आमंत्रण. माजी मंत्री अब्दुल सत्तार फौजदारी प्रकरण फास्ट ट्रॅकवरती, सिल्लोड न्यायालयाचा दणका, शिंदेंचा आणखी एक आमदार अपात्र होणार, महत्त्वाची अपडेट. पुरंदरमध्ये लड्डा लोढा शेतकरी कधी झाले मंत्रालयातील गद्दार? दलालांच्या टोळ्यांकडून जमिनीची सौदेबाजी झाल्याची उद्धव ठाकरेंचे नेते अंबादास दानवे यांचा जोरदार प्रहार. तुळजापुरातील ड्रग्ज रॅकेटचा यापुढे मी पाठपुरावा करणार असून खोट्या लोकांना मी पुरून उरेल, शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर यांचं वक्तव्य. शिवसेना कुणाची? सर्वोच्च न्यायालयामध्ये बुधवारी होणार सुनावणी, दीड वर्षानंतर मिळाला मुहूर्त, उद्धव ठाकरेंकडे शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह येणार, महत्त्वाचे अपडेट. ईडीला अटकेचे अधिकार आहेत का? आज सुप्रीम कोर्टात पुन्हा सुनावणी. ईडीवरती सुप्रीम कोर्टाचे जोरदार ताशेरे, तुम्ही का लोकांना अटक करताय?
मिंध्यांच्या घोषणेचा कचरा दिव्याच्या डम्पिंगवरती चोरी छुपके कचरा फेक, धुराने नागरिकांचा जीव घुसमटला, शिवसेनाने उठवला आवाज. राजकारण हे निवडणुकापुरतं असतं, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही, दीपक केसरकरांचं मोठं वक्तव्य. शिंदेगटात बोंबाबोंब सुरू. डोंबिवलीत जोरदार राडा, पाच जण जखमी, भाजप कार्यकर्त्यांनी एकमेकांची डोकी फोडली, भाजपचा अंतर्गत वाद आला चव्हाट्यावरती. बिहारमध्ये काँग्रेस राजद महागठबंधन ठरलं, भाजपला चारीबुंड्या चीत करण्यासाठी सर्व दोनशे त्रेचाळीस जागा इंडिया आघाडी लढणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यावरच करायचा होता पाकिस्तानला हल्ला, पर्यटकांवरती हल्ल्याची पूर्वसूचना, गुप्तचरांकडून मिळाली होती माहिती, दोन अतिरेक्यांकडून पर्यटकांना हल्ल्याच्या ठिकाणी नेले. प्रतीक्षा अखेर संपली, आज दुपारी एक वाजता लागणार बारावीचा निकाल. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात अधिकृत वेबसाईटवरती पाहता येणार निकाल. आम्ही केंद्र सरकारबरोबरच आहोत, पण तुम्ही युद्ध तरी सुरू करा, संजय राऊत यांचा नरेंद्र मोदींना जोरदार इशारा. आता युद्ध सुरू होणार का एक लक्ष. हल्ल्यासाठी हवाई दल सज्ज, नौदल प्रमुखांपाठोपाठ हवाई दल प्रमुखांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतली, चाळीस मिनिटे झाली चर्चा. लष्करी मनुष्यबळात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावरती, चीन पहिल्या तर पाकिस्तानचा सातवा क्रमांक. भारताने टाकले अमेरिकेलाही मागे. मुंबईसह ठाणे, पालघरला पावसाचा येलो अलर्ट. मंगळवारी गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता. आजही हलका पाऊस महाराष्ट्रात कोसळणार. धार्मिक द्वेषावर समाजाला बिथरवले जाते, आव्हाड यांचा जोरदार आरोप. महायुतीवरती आरोप करत आव्हाड अखेर संतापले. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, शिंदेंच्या काळातील दहा लोकप्रिय योजनांच्या निधीला लावली कात्री. शिंदेंना फडणवीसांचा दहा वेळा मोठा झटका. थेंबभर पाण्यासाठी व्याकुळ होणार पाक, भारताने चिनाबचे पाणी रोखले, झेलमचे पाणीही अडवणार. महाराष्ट्रात भाजप तसेच देशात सगळेच आक्रमक.
आजच्या पिढीला इतिहास चित्रपटातून समजतो हे दुर्दैव, शिवेंद्रराजे भोसले यांचं सर्वात मोठं वक्तव्य. राज्यात सर्वात मोठी घडामोड सध्या सुरू झाल्याची माहिती. सामाजिक न्याय खाते बंदचा निर्णय मुख्यमंत्री घेतील. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवल्याची जबाबदारी अजितदादांनी झटकली. महाराष्ट्रात शिंदेगट अजितदादा वॉर सुरू. मीरा भाईंदरमध्ये मिंध्यांना झटका, महिला कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. मला अजून बंगला मिळाला नाही, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची खंत. शिंदेगटाचा थयथयाट सुरू झाल्याची संजय राऊत यांची जोरदार टीका. जिल्हाधिकारी पैसे घेतात, अधिकारी दोन टक्केशिवाय फाईल काढत नाहीत, खासदार आमदारांचा थेट आरोप. अजित पवारांना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी विचारले मोठे प्रश्न, सरकार काय करतंय असा विचारला जाब. पाकिस्तानी यूट्यूब चॅनल बंद केले म्हणजे बदला का? अजित पवार खमक्या माणूस, संजय राऊतांची अजित पवारांना साथ, तर मोदींवरती जोरदार जहरी टीका. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या विकृत गुजराती डिसवाडियाला शिवभक्तांनी अखेर तुडवलं. नालासोपाऱ्यातील संतापजनक घटना, पोलिसांनी केली अखेर त्याला अटक. मनपा निवडणुकीचे बिगुल वाजणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरती सहा मे रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार थेट सुनावणी. देशाच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरेंची कमतरता भाजपला भासू लागली आहे. भाजपचे जे जुने साथीदार होते ते आता सोडून चालले असून उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न भाजपा करू लागले आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला सरसकट नाकारल्यामुळे भाजपची केंद्रात मोठी पंचायत झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे नेतृत्व आता सर्व सर्वाधिकार असलेले नेतृत्व पुढे आलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया? उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत जावं का? प्रतिक्रिया द्या.